नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Savitribai Phule यांच्याबद्दल. सावित्रीबाई यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यात नायगाव नावाच्या ग्रामीण भागात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह 1840 साली ज्योतिराव फुले यांच्याशी झाला. विवाहाच्या वेळी ज्योतिराव फुले यांचे वय 13 आणि सावित्रीबाई यांचे वय 9 वर्षांचे होते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण केली आणि समाजाचा विरोध पत्करून त्यांना शिकवले. त्यांनी आपल्या आत्या सगुणांना देखील शिकवले आणि मागासांच्या वस्तीमध्ये एक शाळा उघडून दिली. त्यानंतर पुण्याच्या बुधवार पेठेत भिडेवाड्यात मुलींची शाळा सुरू केली आणि शिक्षिका आणि प्राध्यापिका म्हणून तिथली जबाबदारी सावित्रीबाईंना दिली. ही शाळा मुलींसाठी पहिली शाळा ठरली. त्यांच्या शाळेत सुरुवातीला 6 मुली होत्या. हळूहळू मुलींची संख्या वाढली. बऱ्याच सनातन्यांनी यांचा विरोध देखील केला, पण त्या डगमगल्या नाहीत आणि त्यांनी हा उपक्रम सुरूच ठेवला. त्यांनी अनेक सामाजिक कुप्रथा बंद केल्या. त्यांनी विधवा विवाहासाठी एका केंद्राची स्थापना केली. त्यांना पुनर्विवाहासाठी प्रेरित केले. त्यांनी मागासवर्गीय लोकांसाठी देखील भरीव कामगिरी केली. त्या आपलं जीवन एक मिशन प्रमाणे जगल्या. त्यांच्या जीवनाचा उद्देश विधवा विवाह, अस्पृश्यता दूर करणे, दलित महिलांना मुक्ती आणि महिलांना शिक्षित करणे होता. सावित्रीबाई जेव्हा शिक्षण देण्यासाठी घरातून बाहेर पडायच्या तेव्हा लोक त्यांच्यावर दगड आणि शेण फेकत होते, त्यांना शिव्या घालत होते, कारण त्या काळात मुलींसाठी शाळा काढणे आणि त्यांना शिक्षण देणे पाप समजले जात होते. दलितांप्रती आपल्या भाषणात सावित्रीबाई म्हणायच्या की अस्पृश्यता का, त्यांना अशिक्षित का ठेवावे? आम्ही सगळे मनुष्य एकाच ईश्वराची संतान आहोत. जोपर्यंत आम्ही हे समजून घेणार नाही तोपर्यंत ईश्वराचे मूळ रूप समजणे अवघड आहे. प्लेग महामारीत सावित्रीबाई प्लेग आजारांची सेवा करीत होत्या. एका प्लेग प्रभावित मुलाची सेवा करताना त्या देखील आजारी पडल्या आणि त्यामुळे 10 मार्च 1897 साली त्यांचे निधन झाले. सावित्रीबाईंनी कवयित्री म्हणून 2 पुस्तके लिहिली, काव्यफुले आणि बावनकशी सुबोध रत्नाकर. सावित्रीबाईंनी महिलांच्या शिक्षण क्षेत्रात दिलेल्या योगदानासाठी 1852 मध्ये ब्रिटिश सरकारने त्यांना सन्मानित केले. केंद्र आणि महाराष्ट्र सरकारकडून Savitribai Phule यांच्या स्मृतिप्रित्यर्थ अनेक पुरस्कार दिले जातात. याशिवाय त्यांच्या सन्मानासाठी टपाल तिकीट देखील काढण्यात आले आहे. 3 जानेवारी 1995 पासून सावित्रीबाईंचा जन्मदिन हा बालक दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांच्या या कारकिर्दीला मानाचा मुजरा.